खून, खुनाचा प्रयत्न, घरफोडी यासारख्या गंभीर गुन्ह्यात सहभागी असलेल्या आदर्श जर्मनीला इचलकरंजीतील स्थानिक गुन्हे शाखेनं अखेर जेरबंद केलं. त्याच्यासह साथीदारांवर मोका अंतर्गत कारवाई करण्यात आली आहे. लवकरच या टोळीवर पुणे मोका न्यायालयात दोषारोपपत्र दाखल करणार असल्याची माहिती सहाय्यक पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांनी दिली.
इचलकरंजी नजीक कबनूर इथं राहणारा आदर्श जर्मनीसह सात जणांवर तीन वर्षात तीन खून, तीन खुनाचे प्रयत्न, चार जबरी चोरी, सहा दुखापती आणि घरफोडी यांसारखे गंभीर अठरा गुन्हे दाखल आहेत. जर्मनी गँगमध्ये सहभागी होण्यास नकार दिल्याच्या कारणावरून तेवीस जुलै दोन हजार अठरा रोजी रामा गरड याचा भर दिवसा पाठलाग करून खून केला होता. गंभीर गुन्ह्यामुळे जर्मनी टोळीला मोका लावण्यात आलाय. या टोळीतील अल्पवयीन आदर्श जर्मनीनं बालसुधारगृहातून पलायन केलं होतं. या टोळीवर मोका अंतर्गत गुन्हे दाखल असूनही आदर्श सतत गुन्हे करत होता. त्यानं बालसुधारगृहातून पलायन केल्यानं खळबळ उडाली होती. दरम्यान इचलकरंजीतील स्थानिक गुन्हे शाखेचे विजय तळसकर आणि त्यांच्या सहकार्यांनी निपाणीजवळील शिरगुप्पी फाट्यावर आदर्श जर्मनीला सापळा रचून पकडलं. पुढील कारवाईसाठी त्याला गावभाग पोलीस ठाण्याच्या स्वाधीन केल्याचं सहाय्यक पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांनी सांगितलं.